नमस्कार, मी अमित मुंडिक, 5kmमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की RK Yogini films production यांच्या माध्यमातून मिशन अयोध्या या चित्रपटा 24 जानेवारी रोजी प्रदर्शित होणार आहे आणि या चित्रपटाची टीम आपल्यासोबत आहे. मॅम, काय सांगाल?
नमस्कार, मी Tejaswi Patil आणि या चित्रपटामध्ये माझी शिक्षकाची भूमिका आहे. जी आमचे जे मुख्य सर आहेत इतिहासाचे, अजित देशमुख, ते एक सहल ऑर्गनाईज करतात आणि त्यासाठी ते 20 मुलांची निवड करतात ज्यांना इतिहासामध्ये इंटरेस्ट आहे आणि त्या सगळ्या मुलांना आम्हाला सगळ्या मुलांना अयोध्येला घेऊन जाण्याचा ते एक सहल ऑर्गनाईज करतात.
अच्छा, बरं मॅम, एकंदरीत या चित्रपटामध्ये भूमिका ज्यावेळेस करते वेळेस काही दडपण होतं का, की कारण आपण श्रीरामावरती करतो, कारण संपूर्ण भारताचा आस्थेचा विषय आहे, तर काही असं दडपण काय होतं का?
खरं सांगू का, श्रीरामाच्या म्हणजे जे राम मंदिर बांधलं किंवा ज्या स्ट्रगलनी राम मंदिर उभं राहिलं त्याच्याविषयी या इथे काहीच नाही आहे.
अच्छा,
It's a totally entertainment cinema. खूप करमणूक आहे. माझा रोलच आहे टीचरचा, ज्या मुलांना मी घेऊन जाते आणि दडपण हेच होतं की मी 7-8 वर्षांनी कमबॅक करते, तर माझं ते एक दडपण होतं की मी <laughs> करू शकेन का व्यवस्थित आणि टीचरचा रोल पार पाडू शकेन का, ते एक मला दडपण नक्कीच होतं. आणि स्टोरी टोटली करमणूक आहे, म्हणजे खूप मजेशीर आहे. फाईट सिक्वेन्सेस आहेत, रामाबद्दल एक गाणं आहे, अयोध्यामध्ये शूट झालं आहे, तर ओव्हरऑल एक करमणूक पॅकेज आहे हे.
बरं मॅम, तुम्ही आता म्हणताय की अयोध्यामध्ये शूट झाले. मॅम, अयोध्यामध्ये ज्यावेळेस शूट होतं तुमचं, तर अगदी तिथलं ॲटमॉस्फिअर कसं होतं, काय सांगाल त्याबद्दल?
अरे वाईब्स म्हणजे टोटली खूप वेगळ्या होत्या. म्हणजे एक धर्म आपण जे जातो एका देवस्थानला तर ते असतंच, पण तिथे 1-2 लाख लोकं अशी फिरत असतात आणि तिकडचं ऑर्गनायझेशन, तिथे ते सगळं रांगा म्हणा किंवा त्यांची ती एकदम स्ट्रिक्ट वातावरण आणि लोकं अशी जल्लोष करत असतात रामाच्या, ते एकदम वेगळं होतं सगळं.
बरं मॅम, एकंदरीत दिग्दर्शकांनी असं जसं सांगितलं की 25 दिवसामध्ये कंप्लीट केलं तर पूर्ण शूट, तर त्याचं एक टास्क होतं का की म्हणजे लवकरात लवकर?
नक्कीच, कारण आम्हाला ह्या 24 जानेवारीला रिलीज करायचा होता, तर आमच्याकडे खूप टाईम लिमिट होता, बजेट कन्स्टंट होतं, सगळंच होतं. तर आम्ही सरांवरती खूप विश्वास ठेवला आणि सरांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळे हा मूवी खूप छान कंप्लीट झाला. पटापट पटापट म्हणजे आम्हाला त्यांनी खूप छान नॅरेट केलं आणि प्रिपरेशन त्यांचं खूप चांगलं होतं. 20 मुलं आहेत, 20 मुलांची कार्यशाळा आधी 3-3 महिने घेतली गेली आणि मुलं सगळी प्रिपेअर होती. त्यांना फक्त एक सीन सांगायचं की हा सीन आपण करणार आहोत, they were like yes sir ready. म्हणजे तसं आम्ही शूट केलं आहे. पण बरं, मुलांची सुट्ट्यांचा प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही मे महिन्यात शूट केलं आणि मे महिन्यात शूट केल्यामुळे दाखवलं आम्ही डिसेंबरमध्ये सहलीला गेलो आहे. त्यामुळे ना ते एक आमचं एक वेगळं स्ट्रगल होता की एवढ्या गरमीमध्ये ते कानटोपी आणि ते स्वेटर शॉल घालून आम्ही फिरतो अयोध्यामध्ये, जिथे लूचे असे वारे निघतात, सकाळी 8 वाजता 40-45 डिग्री टेम्परेचर. तर ओव्हरऑल ना आम्हाला खूप, आम्ही खूप ह्याच्यामध्ये शूट केलं आहे ते, त्यामुळे ते एक आम्हाला जवळच आहे हा सिनेमा.
अच्छा मॅम, एक तुम्हाला शेवटचा एक प्रश्न की संपूर्ण हा जो मिशन अयोध्या चित्रपट आहे त्याच्यामधला एखादा हार्ट टचिंग मुमेंट कोणता आहे की जो तुम्हाला चिरंतन काळ तुमच्या लक्षात राहील?
हार्ट टचिंग, हां, त्याच्यामध्ये एक माझा एक सीन आहे की आपण अयोध्याला का येतो, कारण अडकतो ना आम्ही एका ठिकाणी, अशा काही घटना घडतात की आम्ही ट्रॅप होतो. तर तेव्हा मी जेव्हा सरांना विचारते की तुम्ही माझी निवड या सहलीसाठी का केली आणि आपण इथे का आलो, तो जो एक सीन आहे ना तो खूप खूप सुंदर झाला आहे आणि मी तो लक्षात ठेवेन आणि मी खूप छान केलं असं मला नेहमी कॉम्प्लिमेंट्स मिळतात. सतीश पुळेकरांनी पण सांगितलं, ते मला खूप असं वाटलं की कमबॅक माझं आहे ते सार्थकी लागलं. <laughs>
धन्यवाद मॅम. नक्की सर, तुमची काय भूमिका आहे या चित्रपटामधली आणि तुम्हाला किती म्हणजे काय गोष्टी केल्या यासाठी, आणि तुमचा एक जो स्टंट आहे तो त्या स्टंटची जे खूप इथे प्रशंसा करण्यात आली, काय सांगाल सर एकंदरीत?
नमस्कार, मी डॉक्टर अभय कामत. मी ह्या चित्रपटात विचारे ह्या संभाजीनगर मधील ती एक शाळा आहे, छत्रपती शिवाजी विद्यालय, तर त्याचा एक कर्मचारी असतो आणि त्यांच्या इतिहासाच्या शिक्षकांनी जी सहल काढलेली असते अयोध्येला, तर त्या मुलांबरोबर 20 मुलं आहेत आणि या मॅडम शिक्षिका आहेत, तर त्या सगळे मिळून आम्ही तिथे त्या सहलीला जातो. तर मी विचारे हा कर्मचारी आहे. हा विचारे हा एक निस्सीम रामभक्त आहे. त्याच्या कणाकणात, त्याच्या विचारात राम वसलेला आहे आणि त्याचं स्वप्न असतं की तिथे म्हणजे तो त्याच्या भूतकाळात, तो तरुणपणात तो कारसेवक असतो आणि 92मध्ये जी घटना घडली त्याचा तो प्रत्यक्ष साक्षीदार असतो. तर त्यामुळे तेव्हापासून त्याचं स्वप्न असतं की इकडे एक खूप मोठं भव्य राम मंदिर व्हावं आणि ते राम मंदिर पूर्ण झाल्यानंतर त्याला तिथे जायला मिळतं. हा त्याच्यासाठी अत्यंत आनंदाचा क्षण असतो. तो अगदी त्याच्यासाठी त्याची जायची इच्छा असते की ते भव्य राम मंदिर बघायचं असतं. पण तिथे गेल्यानंतर अशा काही घटना घडतात की त्याला म्हणजे तो स्वतः मरायलाही तयार होतो आणि दुसऱ्यांना मारायलाही तयार होतो. तसं काय घडतं हे बघण्यासाठी मला वाटतं प्रेक्षकांनी या चित्रपटात बघितलं.
सर एक शेवटचा प्रश्न की ह्याच्यामध्ये जो स्टंटचा सीन आहे, सो याआधी तुम्ही कधी कोणत्या चित्रपटामध्ये या कुठे असा केला आहे का?
नाही, मी कधी असं स्टंटचा सीन केलेलं नाही आहे, अगदी पहिल्यांदाच होता.
म्हणजे पहिल्यांदाच होता हा?
मला इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले. आमची सेफ्टी मेजरमेंट टीम चांगली होती, त्यांनी खूप काळजी घेतली होती. आणि कौशल मोजेसमधले जे मोजेस फर्नांडिस आहेत ते फाईट डायरेक्टर होते, त्यांनी तो नीट सीन समजावून सांगितला. तेव्हा कसं असतं, तर वेळ खूप कमी असतो ना, फक्त 15 सेकंदात 20 सेकंदात तुम्हाला सगळे ॲक्शन करायचे असतात, नाही तर ती आग जी लागलेली असते शरीराला, कारण माझं शरीर संपूर्ण पेटवलं होतं मागून, तर ती आग लागलेली असते, ती 20 सेकंदात विझवावी लागते टीमला येऊन, तर त्याच्यात मला तो सीन द्यायचा असतो आणि ते विझवायची असते.
ती जाणवायला लागते.
तर हे सगळं तेव्हा ते म्हणजे कशी शूटिंगच्या वेळेला even everyone was very scared की आता सगळं होईल की नाही, पण रामाच्या कृपेने छान झालं.
नाही नाही, ते बघताना पण असं ना, म्हणजे हे करत होते पण आम्हाला खूप भीती वाटत होती ते बघताना की समोर एक माणूस जळतोय.
ते वेगळंच होतं आणि डॉक्टरांनी कधी केलं नाही. डॉक्टरांनी एकदम हां, त्यांचं म्हणजे त्यांनी खूपच हे स्टंट.
मॅम, प्रेक्षकांना काय सांगणार तुम्ही?
मी हेच आव्हान करेन की आम्ही खूप मेहनतीने आणि खूप कष्टाने हा मूवी केला आहे आणि खूप एंटरटेनमेंट आहे. कारण तुम्ही लोक पैसे खर्च करून आमची मूवी सिनेमा बघायला येणार, तर नक्कीच तुम्हाला खूप छान काहीतरी पाहायला मिळेल, स्टंट पाहायला मिळतील, मुलांची ॲक्टिंग खूप सुंदर झाली आहे आणि विशेष म्हणजे अयोध्या बघायला मिळेल जी सुंदर शूट झाली आहे. तर प्लीज प्लीज या आणि 3 दिवसात चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट पहा. धन्यवाद.
आणि आपल्यासोबत चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. सर, काय सांगाल नेमकं या चित्रपटाच्या माध्यमातून काय साध्य करणार आहात, काय सांगाल?
मग या चित्रपटाच्या माध्यमातून या भारत देशामध्ये जे आपण ऐकलेलं रामराज्य आहे ते पुन्हा एकदा प्रस्थापित व्हावं ही आमची इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने हा मिशन अयोध्या चित्रपटाचा आम्ही घाट घातलेला आहे. म्हणजे या चित्रपटामध्ये आम्ही इतिहासातील किंवा मागच्या काळात जे काही घडलं त्याच्याबद्दल कुठलंही भाष्य नाही आहे. तर हा चित्रपट भविष्याबद्दल बोलणारा आहे, भविष्याची काळजी चिंता करणारा आहे आणि त्या अनुषंगाने जी गोष्ट गुंफलेली आहे ती फार मनोरंजक आहे.
सर, दुसरा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की सर, श्रीराम नाव घ्यायचं म्हटलं तरी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणतात, तर सर ज्यावेळेस नाव घ्यायचं म्हटलं तरी तर व्यवस्थित आपल्याला नाव घ्यावं लागतं, पण अख्खा तुम्ही चित्रपट ज्यावेळेस तुमच्या डोळ्यापुढे आला होता तर काही दडपण होतं का सर चित्रपटाबद्दल काही,
अजिबात नाही.
त्या सीनबद्दल काही?
बघा, अजिबात नाही. ज्या वेळेला हा माझा मोठा भाऊ आहे ना, तर तो माझा मोठा भाऊ आहे, त्याला मी कोणत्याही नावाने हाक मारू शकतो. हे झालं नातं त्या भावाबरोबर. तसंच रामाबद्दल आहे ना, राम हा इथे आहे ना, रामाबद्दल आदर आहे आणि जेव्हा तो आदर असतो ना त्यावेळेला कुठल्याही पदव्या वगैरे द्यायची गरज लागत नाही. आणि कोणी हे कोणाला शिकवू नये की आपण आपल्या देवाचं किंवा आपण आपल्या नायकांबद्दल आपण कसं, बघा आदर असतो म्हणूनच आपण ते बोलतो आणि तेच प्रेमाने बोलतो आपण. तर आणि जे रामाबद्दल आहे बघा, दडपण काहीच नव्हतं, कारण ज्या गोष्टी आलेल्या आहेत ते इथून आलेले आहेत ना, ते त्यामुळे दडपण नाही.
अगदी अगदी.
उलट आता चित्रपट बनवल्यावर रिलॅक्स आहे की आपल्याला जे मांडायचं होतं ते आपण चित्रपटातून मांडलं आहे आणि एक एकदम एंटरटेनमेंट जपता ते सगळं आपण मांडण्यात यशस्वी झालो याचा समाधान आहे मला.
सर, आपली काय भूमिका आहे आणि आपण व्हॉइस आर्टिस्ट पण आहात, तर चित्रपटात काय भूमिका आहे सर, काय सांगाल?
या चित्रपटात मी छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय संभाजीनगर या शाळेत शिकवणारा एक इतिहासाचा प्राध्यापक आहे, टीचर आहे. आणि त्याच्याचबरोबर मी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या आपल्या महानायकांवरती व्याख्यान पण देत असतो गावोगावी फिरून. तर श्रीराम ही माझी अस्वस्थता आहेच पहिल्यापासून, कारण त्यांच्याबद्दलही मला व्याख्यान देता यावं हे माझं स्वप्न आहे आणि मग त्या संदर्भात केले जाणारे प्रयत्न मी करतोच आहे. तर त्यातलाच एक प्रयत्न म्हणजे आपल्या मुलांना, नवीन जनरेशनला श्रीरामांची नव्याने ओळख करून देणे. कारण तुम्ही जेव्हा नवीन जनरेशनच्या मनात हे बीज रोवाल तेव्हा चेंज हा लवकर होतो. ह्या हिशोबाने तो वर्गातल्या चार भिंतीमध्ये मुलांना बसवण्यापेक्षा मी यांना अयोध्येला घेऊन जाईन, तिकडे जाऊन मी त्यांना रामाचं अस्तित्व जाणवून द्यायचा प्रयत्न करीन, जे जाणवतं. आता तुम्ही कधी अयोध्येला गेलात की नाही मला माहीत नाही, पण जेव्हा तुम्ही जाल तेव्हा उतरल्यापासून तुम्हाला जाणवतं आणि जेव्हा तुम्ही शरयू बघता,
अगदी माझा पुढचा प्रश्न तोच होता सर, की अयोध्येमध्ये गेल्याच्या तिथलं जे ॲटमॉस्फिअर आहे, तिथला अनुभव कसा होता तुमचा? अगदी
दैवी दैवी दैवी. कारण तिथं उतरणाऱ्या प्रत्येक, आता बोलताना पण माझ्या अंगावर काय, तिथं उतरणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनात राम आहे, श्रीराम आहे. तिथं येणारा प्रत्येक माणूस हा श्रीरामावरती प्रेम करतो आणि तो त्या नात्याने जोडला गेलेला असतो. त्याच्यामुळे त्या रस्त्यावरती फिरणारी जी 1.5 लाख माणसं असतात ही त्या नात्याने एकमेकांना जोडली गेलेली असतात. तेव्हा जेव्हा जेव्हा आपण ते समोरनं तुम्हाला क्रॉस करतात ना, ते तुम्हाला जय श्रीराम बोलल्याशिवाय क्रॉस करत नाही. आणि हे मला वाटतं की ते प्रेम असल्याशिवाय होऊ शकत नाही. तो एक वाईब आहे. सी, विषम कंडिशन्स म्हणजे क्लायमॅटिक कंडिशन्स वगैरे हा भाग वेगळा आहे, सगळीकडे आपापले काय, पण ती जी वाईब तुम्ही विचारलात ना, ती आहे अयोध्येमध्ये.
बरं, शेवटचा प्रश्न सर, की प्रेक्षकांना काय सांगाल चित्रपटाबद्दल?
प्रेक्षकांना मी एवढंच विनंती करेन की मिशन अयोध्या हा मराठी चित्रपट आहे. आपल्या जिव्हाळ्याचा विषय घेऊन हा चित्रपट आपल्यासमोर येतो आहे. पण हा चित्रपट पडद्याचा सिनेमा आम्ही बनवलेला आहे. तो कुठल्याही टेलिव्हिजनला येईल, OTTला येईल याची प्लीज वाट बघू नका. आपण साऊथ इंडियन चित्रपट 2-2 हजार रुपये काढून बघतो तिकडे जाऊन. हां, आपण तोच मराठी आपण प्रेक्षक आहोत जो हिंदी सिनेमे पण आपण महागडे सिनेमे जाऊन बघतो ना, मराठी सिनेमे का नाही बघत? तर आम्हाला असं वाटतं की एक मेकर म्हणून की बाबा कुठेतरी आम्हीच चुकतो की आम्ही लोकांना, मराठी प्रेक्षकांना पडद्याचा सिनेमा दाखवण्यात अपयशी ठरतो ना. पण इथे आम्ही तो प्रयत्न केलेला आहे आणि मला एक दिग्दर्शक म्हणून असं वाटतं की आम्ही यशस्वी झालेलो आहोत की आपल्यासमोर पडद्याचा सिनेमा आणण्यासाठी. त्यामुळे ह्या चित्रपटाचा खरा अनुभव, खरा थरार अनुभवायचा असेल तर तो पडद्यावरच जाऊन बघा, कारण सर्व टेक्निशियन्स हे सुपर्ब आहेत, मोठे टेक्निशियन्स आहेत आणि हा एक्सपिरियन्स तुमच्या रोमारोमावर शहारे आणल्याशिवाय हा चित्रपट राहणार नाही.
Thank you sir.
धन्यवाद.
नक्कीच हा चित्रपट सर्व प्रेक्षकांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन येणाऱ्या 24 जानेवारीला पहा. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडिक, Pune.